नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना सर्व लाडक्या बहिणींना संक्रांतीची गिफ्ट मिळणार आहे. 2 हप्ते एकत्र 3000 रुपये जमा होणार आहेत. नेमकं कधी होणार जमा व सरकारकडून काय हालचाली सुरू आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारकडून नेमक्या हालचाली कशा पद्धतीने सुरू आहेत व 2 हप्ते कशा पद्धतीने एकत्र मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अपडेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची अपडेट किंवा आनंदाची बातमी आहे. आगामी मकर संक्रांतीच्या म्हणजे 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या सणाचे औचित्य साधून आपले राज्य सरकार महिलांच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारी अशा 2 महिन्यांचा हप्ता एकत्रितपणे जमा करण्याची शक्यता आहे. यामुळे महिलांना एकूण 1500 प्लस 1500 म्हणजे डिसेंबरचे 1500 आणि जानेवारी महिन्याचे 1500 अशी एकूण पात्र लाभार्थी महिलांना 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच परवा 31 डिसेंबर 2025 ही eKYCची शेवटची तारीख होती. शेवटची तारीख संपल्यानंतर लगेचच 1 जानेवारी किंवा 2 जानेवारी या औचित्य साधून नववर्षाच्या सुरुवातीलाच पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेला आहे. तर तो नोव्हेंबरचा हप्ता या ठिकाणी पडलेला आहे. त्यानंतर आता चालू म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो 3000 रुपयाचा हप्ता, ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता देखील पडलेला नाही अशा महिलांना 4500 म्हणजे 4500 रुपयाचा हप्ता या ठिकाणी पडणार आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. निधी वितरणास वित्त विभागाची मंजुरी. हिवाळी अधिवेशनादरम्यान राज्य सरकारने 75,248 कोटी रुपयाच्या या पुरवणी मागण्या सादर केल्या होत्या. खरं तर हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपयेवरून 2100 रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी अंतिम झालेला नाही. त्यामुळे ज्या पात्र 1 कोटी 70 लाख लाडक्या बहिणी आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अजूनही 1500 रुपयेच या ठिकाणी जमा होत आहेत. बघूया उन्हाळी अधिवेशनामध्ये 1500चे 2100 करण्याचा हा निर्णय सरकारचा आहे. खरं तर हिवाळी अधिवेशनादरम्यान आपल्या राज्य सरकारने 75,248 कोटी रुपयाच्या या पुरवणी मागण्या सादर या ठिकाणी केल्या होत्या. ज्यांना मंजुरी मिळाली होती, आज 5 जानेवारी म्हणजे परवा 5 जानेवारीला या ठिकाणी इन्फॉर्मेशन आलेला आहे. खरं तर 5 जानेवारी 2025 रोजी वित्त विभागाने या निधीच्या वितरणाला देखील हिरवा कंदील दिला आहे.
यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी खास 6103 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लवकरच GR देखील मी आमच्या या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शेअर करू. बघा, एकूणच या योजनेसाठी खास 6103 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. याच निधीमुळे डिसेंबर ते मार्च महिन्यापर्यंतचे हप्ते हे वेळेवर देणे सरकारला सोपे होणार आहे. बघा, पुढे अपडेट काय सांगतोय. थकीत हप्ते आणि संक्रांतीची भेट. नोव्हेंबर महिन्यात निधीच्या कमतरतेमुळे केवळ 60 ते 65% महिलांनाच लाभ मिळाला होता. बघा, अनेक महिलांचे जे प्रश्न आहेत की खरं तर थकीत हप्ते आणि संक्रांतीची भेट, आता नोव्हेंबरचा जो 1500 रुपये हप्ता आहे तो सरसकट ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना मिळालेला नाही, त्याच्यामध्ये बरेच या ठिकाणी कमतरता आहे. जरी eKYC तुम्ही पूर्ण केला असेल, सर्व लाडकी बहीण योजनेच्या मर्यादेत जर तुम्ही बसत असाल तरी तुम्हाला 1500 रुपये मिळालेले नाही. त्याचं नेमकं कारण म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये जो निधी आहे तो निधीच्या कमतरतेमुळे केवळ 60 ते 65% महिलांनाच या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. बाकीचे 35% किंवा 25% जे महिला आहेत त्यांना लाभ मिळालेला नाही. त्यामुळे आता नवीन निधी मंजूर झाल्यामुळे ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नव्हता त्यांचे थकीत मानधन आणि पुढील 2 महिन्याचे हप्ते हे संक्रांतीपूर्वीच वितरित करण्याच्या हालचाली देखील सुरू आहेत. ज्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळालेले नाही तशांनी या ठिकाणी टेन्शन घ्यायचं विनाकारण काहीच नाही. खरं तर 60 ते 65% महिलांनाच या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. उर्वरित महिलांना देखील 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या पूर्वीच 4500 रुपये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. लवकरच या ठिकाणी शासनाने आपल्या राज्य सरकारने हिरवा कंदील देखील दाखवलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने लाडक्या बहिणींची ही संक्रांत, यंदाची ही 2026ची संक्रांत अतिशय गोड होणार आहे. लाडक्या बहिणींना ज्यांना एक हप्ता पडलेला आहे त्यांना 2 हप्ते एकत्र मिळणार आहेत. ज्यांना eKYC नंतर एकही हप्ता पडलेला नाही तर त्या पात्र लाडक्या बहिणींना 3 हप्ते एकत्र म्हणजे 4500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे नवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.